Division of polynomial. दिलेल्या पॉलिनॉमियलला आपल्याला एम मायनस थ्रीने डिवाइड करायचं आहे. सगळ्यात पहिले ही पॉलिनॉमियल आपण fifty four m cube eighteen m square minus twenty seven m plus five आणि इकडची जी पॉलिनॉमियल आहे m minus three as it is लिहिलं आहे. सगळ्यात पहिले पॉवर चेक करा, थ्री टू वन झिरो सर्व पॉवर आहे, त्याच्यामुळे तो स्टँडर्ड फॉर्ममध्ये आहे. त्याच्यानंतर एमची पॉवर थ्री आहे, या एमची पॉवर वन आहे, थ्री मधून वन गेले, एमची पॉवर उरली two, fifty four as it is, कारण की याला याच्या मल्टिप्लिकेशनला नंबर नाही आहे. या नंबरने या दोघांना करायचे आता मल्टिप्लाय. फिफ्टी फोर इंटू काहीच नाही इथे one, fifty four as it is, याची पॉवर वन, याची power two, m raise to three, plus मायनसची multiplication minus fifty four into three केलं तर तुमचं येतं one sixty two m square as it is. Next step, यांचे साईन चेंज, हा प्लस ए मायनस, हा मायनस ए, हा plus, plus minus get cancel, eighteen plus one sixty two हे आले तुमचे वन एटी एम स्क्वेअर, पुढचं minus twenty seven m as it is. नंतर परत ती स्टेप, याची पॉवर टू, याची power one, two minus one वरती येईल तुमचा m, one eighty into one, one eighty as it is. यांची पुन्हा करायची multiplication, one in one eighty m into m हे आलं one eighty m square, one eighty into three fifty four आणि हा पुढे झिरो, प्लस मायनसची multiplication minus m as it is. पुन्हा ती स्टेप, यांचे साईन चेंज, हा प्लस ए मायनस, हा मायनस ए plus, plus minus get cancel, five forty मधून ट्वेंटी सेवन एम गेले तर तुमचे उरता फाय थर्टीन एम, वरून घेतला फाईव्ह, पुन्हा एम एम गेट कॅन्सल, उरला फक्त फाय थर्टी. फाय थर्टीने याला मल्टिप्लाय केलं, five thirty into m, five thirteen m, plus मायनसची multiplication minus five thirteen multiply by three तुमचे उरले one five three nine. Sign change, plus minus मायनसचा plus, plus minus get cancel, five one five three nine plus five ही ॲडिशन आली तुमची one five four four. So या पॉलिनॉमियलची जी डिव्हिजन आहे याचा रिमाइंडर आला one thousand five hundred and forty four आणि याचा कोशंट आला fifty four m square plus one eighty m plus five hundred and thirteen. Thank you.